छत्रपती शाहू महाराजांनी दूरदृष्टीनं राधानगरी धरण उभारण्याचं उत्तुंग कार्य केलं. त्यामुळे हे स्थळ जनक घराणं म्हणून आमच्यासह सर्वांनाच विधायक समाजकार्यासाठी ऊर्जास्थळ आहे, असं प्रतिपादन शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजित घाटगे यांनी केलं. राधानगरी राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या अथांग कार्याचं प्रतीक असलेल्या त्यांनी उभारलेल्या धरणस्थळी त्यांच्या 151व्या जयंतीवेळी आयोजित कार्यक्रमावेळी ते बोलत होते.
समरजितसिंह घाटगे यांच्यासह राज्य बँकेच्या अध्यक्षा नवोदिता देवी घाटगे, राधानगरी परिसरातील 12 बलुतेदार जोडप्यांच्या हस्ते धरणातील जलपूजन करून वाद्यांच्या गजरात त्यांनी जलकलश जयंती स्थळापर्यंत आणलं. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या पुतळ्यास मंत्रोच्चारात विधिवत जलाभिषेक घातला. छत्रपती शाहू महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. हजारो शाहू भक्तांच्या गर्दीच्या साक्षीनं भर पावसात उत्साही वातावरणात हा जयंती सोहळा साजरा झाला. घाटगे म्हणाले, येत्या काळात शाहूप्रेमींच्या उत्स्फूर्त सहभागातून शाहू जयंती यापेक्षा मोठ्या प्रमाणात साजरी करूया. त्या माध्यमातून राजर्षींचे कार्य, विचार युवा पिढीसमोर येऊन त्यांना प्रेरणादायी ठरतील. घाटगे यांनी मागील जयंतीवेळी दिलेला आमदार होण्याचे दिलेले अभिवचन पूर्ण न झाल्याबद्दल राधानगरीकरांची माफी मागितली आणि संघर्ष करून तो शब्द पूर्ण करण्याची ग्वाही दिली. निगवेतील शिवछत्रपती मर्दानी आखाड्याच्या पथकानं मर्दानी खेळाची चित्तथरारक प्रात्यक्षिकं सादर केली. संभाजी आरडे, विलास रणदिवे आदी मान्यवर उपस्थित होते.